तर दावोसच्या दौऱ्यावरून आदित्य ठाकरेंनी आज राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधला. दहा लोकांना परवानगी असताना पन्नास लोक कशासाठी? मुख्यमंत्र्यांचे पीए, ओएस तसंच दोन तीन दलाल, लहान मुलं हे सगळं सुट्टी आणि मजेसाठी चाललंय का? असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केला. वऱ्हाड निघालाय दाओसला अशा शब्दात त्यांनी भाजपवर निशाणा साधला.
परदेशी दौऱ्यावर जात असताना जिथे तुम्हाला पाच की सहा लोक जाऊ शकता आणि एमओयू सही करू शकता, तिथे एवढी लोक कशाला? एम एम आर डी मधून पाच की सहा लोक चाललेले आहेत, महाप्रीत नावाची एक संस्था त्याच्यातून सहा की सात लोक चाललेले आहेत, M S R D C मधून मला वाटतं तीन की चार लोक चाललेली आहेत, मूळ एम I D C खात्यातून दोन की तीनच लोक चालले आहेत. मुख्यमंत्र्यांचे जे दोन तीन पी आहेत ते सगळेचे सगळे चाललेले आहेत, तिथे काय करणार आहेत मला माहित नाही. बरं, दोन तीन दलाल पण घेऊन चाललेत. ही सगळी जर यादी आपण पाहिली तर आपल्याला देखील धक्का बसेल की एवढे सगळे लोक डॅवोसमध्ये नक्की सुट्टी मनवायला चाललेले आहेत, सुट्टी करण्यासाठी चाललेत, मजा कर-, घेण्यासाठी चाललेत की खरोखर काम करण्यासाठी चाललेत? तर मुलांना पण घेऊन चाललेत. म्हणजे तुम्ही सत्तर लोकांचं हे पूर्ण जे वऱ्हाड निघालं, लंडनला नाटक होतं ना, तसं वऱ्हाड निघालं डॅवोसला, असं सगळं चाललंय.